नमस्कार प्रिय भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या अशा चमत्कारी मंत्राविषयी सांगणार आहोत ज्याचा तुम्ही चालताना किंवा अंथरुणावर पडून फक्त पाच माळ जप करू शकता किंवा तुम्ही ऐकलं तरी चालेल. त्यामुळे तुम्हाला आर्थिक संकट तुम्हाला तुमचे दूर होईल. तुम्हाला लगेचच पैसे मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. उशिरा लक्षात आले तरी पैसे काही गुप्त स्वरूपाच्या समस्यांपासून तुम्हाला त्वरित आराम मिळेल. तुम्ही कर्जाच्या विळख्यात अडकला असाल तर त्यातून सुटका होणे अशक्य झाले आहे. तुमचे बँक खाते देखील रिकामे झाले आहे आणि तुम्हाला अनेक आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींपासून लगेचच सुटका होईल. श्री स्वामी समर्थांचे आठ वेळा एकशे आठ वेळास हे मंत्र जप केल्याने सर्व समस्यांपासून त्वरित आराम मिळेल. एकच आहे की हा मंत्र एकशे आठ वेळामध्ये सोडून अजिबात जाऊ नका. जर तुम्ही स्वामी समर्थांच्या कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कायम राहावी. इतरांना जप सुरू करूया. चला तर मग आपण जप करण्यासाठी तयार आहोत. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अशा प्रकारे शांत डोळे झाकून हातात जपमाळ घेऊन एकशे आठ वेळेस श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. तुम्हाला नक्कीच आर्थिक संकटापासून सुटका मिळेल व तुमचं पैशाचं काम लवकरात लवकर पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींवर विश्वास असेल तर सबस्क्राईब करा.